नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेलं आहे. हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, म्हणजेच एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर असेल तर कापसाचे 10,000 रुपये आणि सोयाबीनचे 10,000 रुपये असे एकूण त्या शेतकऱ्याला 20,000 रुपये भेटणार. परंतु एखाद्या शेतकऱ्याचे जवळपास 2 हेक्टर असेल तर सोयाबीनचं 2 हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला 10,000 रुपये भेटणार. बाकीचं जे काही तुम्ही पीक पेराची नोंद केलेली आहे त्या पद्धतीने भेटणार. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील 34 जिल्ह्यातील जवळपास 84 लाख शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचे अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, आता यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार, हेक्टरी अनुदान किती रुपये येणार, कधीपासून येणार आणि यासाठी हे अनुदान खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना काय करावे लागणार, कोणता फॉर्म भरावा लागणार, तुम्ही पात्र झाले आहात का नाही आहात याची यादी कशी बघायची आहे आणि याच संपूर्ण प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे, सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र जर तुम्हाला राहायचं असेल तर महत्त्वाची 3 कामं करायची आहे. त्यामुळे हा कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सर्वात प्रथम 2 फॉर्म जमा करायचे, 2 फॉर्म भरून तुम्हाला शासनाला द्यायचे आहेत. सर्वप्रथम त्यामध्ये तुम्हाला संमतीपत्र द्यायचे आहे. आता हे संमतीपत्र कशासाठी, शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये म्हणजे DBT, म्हणजे हे पैसे DBTने पैसे येण्याकरिता, शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता आणि याचबरोबर शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमची संमती, तुमचा आधार बेसचा डेटा वापरण्याकरिता तुम्हाला शासनाला संमती द्यायची आहे. संमतीपत्र घेण्याकरिता अत्यंत महत्त्वाचा अपडेट घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हे संमतीपत्र सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या गावच्या आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे हे पत्र देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तुमचा तालुका टाकायचा आहे, तुमचं गाव टाकायचं आहे, याचबरोबर तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर, दिनांक आणि सही देऊन तुमचा संपूर्ण जे काही अपडेट, जे काही तुमचं जे माहिती आहे, तुमचा आधार नंबर टाकून संपूर्ण हे संमतीपत्र तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. याचबरोबर आता काही खातेदार, काही शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. याचबरोबर त्या ठिकाणी 2 पत्र सामायिक खातेदार शेतकऱ्यांना द्यायचे आहे. त्यामध्ये पहिलं संमतीपत्र आणि दुसरं ना हरकत प्रमाणपत्र. आणि ना हरकत प्रमाणपत्रामध्ये तुमच्या सामायिक खातेदारांमध्ये जेवढ्या लोकांची नावं आहेत तेवढी नावं लिहून आणि त्याच्यापैकी एकाच्या खात्यामध्ये पैसे येण्याकरिता तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र आणि सगळ्यांच्या सह्या, सगळ्यांचा मोबाईल नंबर, सगळ्यांचा आणि त्यापैकी एकाचा आधार क्रमांक द्यायचा आहे. अशा प्रकारचे शासनाच्या माध्यमातून हे अपडेट देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे पैसे कसे येणार हे तर मी तुम्हाला सांगितले, DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार आणि हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे 10,000 रुपये प्रति जवळपास कमीत कमी 10 गुंठ्यासाठी अनुदान, जास्ती कमीत कमी 20 गुंठ्यासाठी अनुदान, जास्तीत जास्त 1 हेक्टरसाठी अनुदान आणि जर 2 हेक्टरसाठी अनुदान. याचबरोबर आता एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस असेल तर त्या शेतकऱ्याला 4 हेक्टरचं अनुदान भेटणार. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 3 हेक्टर कापूस आणि 3 हेक्टर सोयाबीन असेल तर त्याला फक्त 4 हेक्टरचे पैसे भेटणार. म्हणजे प्रत्येक पिकासाठी 2 हेक्टरची मर्यादा लावण्यात आलेली आहे. अशी माहिती स्वतः ॲग्रोनच्या माध्यमातून किंवा शासनाच्या सुद्धा माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार हे सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये खरीप हंगाम 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती आणि ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती ई पीक पेरा नोंद झालेली आहे, म्हणजे सातबाऱ्यावरती तुमचा पेरा जर सोयाबीन कापसाचा नोंद झालेला असेल तर त्या सातबाऱ्याच्या नोंदीवरूनच तुम्हाला हे सर्व पैसे भेटणार आहेत आणि तीच यादी तुमची आहे आणि तीच फायनल यादी सुरू पडताळणी सुद्धा सुरू आहे. शासनाच्या माध्यमातून राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांचा संपूर्ण डेटा घेणे सुरू आहे. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती ज्या पिकाची नोंद आहे त्या पिकासाठी तुम्हाला म्हणजे सोयाबीन आणि कापसासाठी पैसे भेटणार आहेत. जर तुमच्या सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापसाची नोंद असेल तर तो डेटा तुम्हाला तो डेटा तुमचा वापरला जाणार आहे. राज्य शासन तेच तुमचा डेटा वापरणार आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनची नोंद असलेल्या शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचे अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे. ते भावांतर योजना याच्या अगोदर चालू केली होती आणि त्यामुळे भावांतर योजनेसाठीच त्याला त्याच योजनेसारखी ही योजना म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. एकूण 84 लाख शेतकरी राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. जवळपास सोयाबीनसाठी 2600 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि कापसासाठी जवळपास 1500 कोटी रुपये म्हणजेच 1500 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि एकूण 4200 कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आता सर्व बांधवांना, सर्व शेतकरी बांधवांना सर्वात एकच प्रश्न महत्त्वाचा पडलेला म्हणजे कधीपासून येणार? तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत सर्व शेतकरी संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र तोपर्यंत ते काम होणार नाही, तोपर्यंत हे पैसे येणार नाहीत. आणि यासाठी कोणतीही शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना फक्त संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र हे 2 कागद द्यायचे आहेत. याचबरोबर हे 2 कागद दिल्याच्या नंतर जवळपास हे जे काही अनुदान आहे जवळपास 31 ऑगस्टपर्यंत येणार आहे. तुम्हाला मी सांगण्यात आलेलो होतं की 15 ऑगस्टपर्यंत हे जे काही कामं शासनाच्या माध्यमातून करण्यात येतील, यादी वगैरे लागणार नाही, KYC सुद्धा शेतकऱ्यांना करायची गरज नाही, कारण की हे आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार. त्यामुळे मी जे सांगलं त्या पद्धतीने संपूर्ण माहिती जी काही मी सांगलेली खरी ठरलेली आहे. त्यामुळे आता 15 ऑगस्ट 2024 पर्यंत संमतीपत्र आणि नाहरकत प्रमाणपत्राचं काम सुरू होईल आणि तिथून नंतर जवळपास 15 सप्टेंबरच्या पूर्वीच हे पैसे येणार आहेत, कारण की 15 सप्टेंबरपासून कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे आचारसंहितेपूर्वीच हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि हेक्टरी किती होणार हे तर तुम्हाला सांगितलेलं आहे, जवळपास कमीत कमी 2 हेक्टरची मर्यादा आहे एका पिकासाठी. जर 2 पिकं असतील तर वेगवेगळे 2-2 हेक्टर, तर असे 4 हेक्टरचे पैसे 20,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि यासाठी तुम्ही पात्र अपात्र कसे बघायचं तर तुम्हाला सातबारा तुमची साधी सातबारा डाउनलोड करू शकता, डिजिटल सातबारा घेऊ शकता किंवा सातबाऱ्याच्या मग घेतल्यानंतर ते सातबाऱ्याच्या मागे तुमचा खाते क्रमांक, तुमचा गट नंबर बघायचा आहे. त्या ठिकाणी तुमच्या कोणत्या पिकाची नोंद झालेली आहे ती बघायची आहे. जर त्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीनची जर नोंद झालेली असेल तर किती हेक्टर नोंद झालेली आहे ते तुम्ही बघायचं आहे. त्यानुसार तुम्ही हेक्टरी आकडेवारी तुमचे पैसे किती येणार ते सुद्धा त्याच्यावरून लावू शकता. कुठल्याही प्रकारची यादी वगैरे लागणार नाही, कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांना KYC करायची गरज नाही. शेतकऱ्यांचा फक्त संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र, सामायिक खातेदार असाल तर ते तुम्हाला द्यायचं आहे, अन्यथा तुम्हाला कोणताही कागदपत्र द्यायची गरज नाही. आणि लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येण्याकरिता राज्य सरकार सुद्धा त्यामध्ये पुढाकार घेत आहे, कारण की विधानसभाच्या निवडणुकीच्या पूर्वी हे सरकारला पैसे द्यायचे आणि हे जर विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी जर पैसे दिले तर या शेतकऱ्यांची मतं कदाचित काही शेतकऱ्यांची मतं सरकारला पडू शकतात, असा शेतकऱ्यांच्या शासनासुद्धा एक शेतकऱ्यांच्या शासनासुद्धा उद्दिष्ट असू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासंदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.